हॅलो नमस्कार, मी रश्मी तुमचं खूप सारं स्वागत करते आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. आत्ता वाजलेले आहेत सकाळचे साडेसहा. प्रथम गेलेला आहे स्कूलमध्ये आणि मी झाडांना पाणी घालते सकाळी सकाळी. काल ना राहून गेलं माझ्याकडनं पाणी घालणं, झाडं एका दिवसात सुकली, कारण की ऊन आता प पडतं आहे पाऊस गेल्यापासून, त्यामुळे झाडं लगेच सुकली होती एका दिवसात. म्हटलं सकाळी सकाळी पाणी घालून घेऊया. आज मातोश्रीसुद्धा उठल्यात लवकर, कारण की मम्मीला जायचं आहे आज गावी. खूप दिवस होती माझ्यासोबत, तर आज तीसुद्धा गावी जाणार आहे. मग म्हटलं चला तिचं पण आव म्हणजे आवरेल ती आणि जाईल आता सकाळी सकाळी मम्मी गावी. तर सगळ्या झाडांना पाणी घातल्यानंतर हे जे असतं घरामध्ये बांबूचं प्लांट फेंगशुई, तर त्यालासुद्धा मी इथे ओट्यावर आणून पाणी घालते, कारण की बाहेर घातलं तर ते पा पाणी पूर्ण खाली येतं. नाश्त्याला आज प्रथमला डब्याला आणि नाश्त्याला मी भजी बनवले होते मुगाचे, मूग आणि उडीद डाळीचे मिक्स छान होतात. पण मम्मी नाश्ता करणार नव्हती, कारण की सकाळी सकाळी खावत नाही जाताना आणि गाडीमध्ये बसलं की उंदळायला होतं, म्हणून ती काही खाणार नव्हती. तिच्यासाठी मस्त असा कोरा चहा, गवती चहा बनवला होता, तुळस वगैरे टाकून, अद्रक वगैरे टाकून. तिला तसाच आवडतो, कारण सकाळी सकाळी अनुच्या पोटी जर दुधाचा चहा घेतला तरीसुद्धा ॲसिडिटी होईल, म्हणून ती म्हटली होती माझ्यासाठी कोरा चहा ठेव. तर लवकर गेली म्हणजे लवकर पोहोचेल. आमच्या गावी जायला तसंही जास्त वेळ लागत नाही, तीन तासामध्ये, तीन साडेतीन तासामध्ये पोहोचतो. तर आता इथे ना सगळं आवरलं आहे तिने आणि हे जे सामान बघताय हे सगळं मम्मीचं आहे. तर म्हणजे इथून गावी ज्या वस्तू मिळत नाही लवकर, मिळाल्या तर खूप महाग मिळतात, क्वालिटी एवढी बरी नसते. तर तिला जे जे काही घ्यायचं होतं ते सगळं इथून घेतलं आहे तिने. तानाबंदरवरून तिला गरम मसाले वगैरे घ्यायचे होते आणि थोडंसं सामान घ्यायचं होतं ते घेतलं आहे. त्याच्यानंतर गावी तिला पाहिजे होती ती कपडे थोडीशी घ्यायची होती, तर ती तिने घेतलीत. असं मिळून भरपूर सारं सामान झालेलं आहे तिच्याकडे. तर आणि किचनसाठी सुद्धा आता ती परमनंट शिफ्ट झाल्यामुळे एक दोन वस्तू घ्यायच्या होत्या, तर त्यासुद्धा तिने घेतलेल्या आहेत. तर आता गाडी बघितलेली आहे, ती गाडी येणार आहे, तर त्यासाठी तिने रिक्षा बोलवली. रिक्षाने तिथपर्यंत जाणार आहे जिथे गाडी येणार आहे ती. आणि हे बसवायला गेलेले आहेत, बाईकने जातील आणि ती रिक्षामध्ये सामान घेऊन तिथपर्यंत जाईल, म्हणजे मग हे बसून रिटर्न येतील. तर खूप दिवस होती मम्मी, मला खूप छान वाटत होतं. तशी घरामध्ये मी एकटीच असते, त्यामुळे कंटाळा आलं होतं. मम्मी होती त्यामुळे खूप छान वाटत होतं. आता ती पण गावी चाललेली आहे आणि मी तिला बाय बाय करते. आणि मम्मी जशी गावी गेलेली आहे, आता दोन महिनेच झाले तिला शिफ्ट होऊन, पण का कुणास ठाऊक मलाच करमत नाही आहे ती गावी गेल्यापासून. पहिलं कसं ठाण्याला होती तेव्हा जेव्हा पाहिजे तेव्हा आम्ही जाऊ शकत होतो, तिला भेटू शकत होतो जवळ असल्यामुळे. आणि आता गावी गेली आहे ना, तर असं खूप लांब गेल्यासारखी वाटते ती. आणि म्हणजे गावी कसं आपण सारखं जात नाही, ठाण्याला कसं तिची आठवण आली तरी आम्ही लगेच जात होतो तिला भेटण्यासाठी, त्यामुळे भारी वाटत होतं. आणि आईचं आणि मुलीचं बॉन्डिंगच असं असतं, किती पण आईचा सहवास मुलीला लाभला किंवा मुलीला आईचा सहवास लाभला ना तरी तो कमीच असतो. तर आता मम्मी राहिली होती, तर आता मलाच करमणार नाही आहे दोन ते तीन दिवस.
आणि आम्ही ना वाशीला शॉपिंगला गेलो होतो, मम्मी, मी आणि भारती तिघीजणी. तर व्हिडिओ मी काढला नव्हता त्यावेळेला. तर हे मी माझ्यासाठी दोन गाऊन आणलेले आहेत, खूप दिवस झाले घ्यायचे होते मला. तर हे सुकन्या ब्रँडचे गाऊन आहेत, खूप छान कपडा क्वालिटी आहे यांची. यांना एकदा घेतलं ना की अजिबात वर्षभर बघावं लागत नाही. अगदी म्हणतात ना घालून घालून कंटाळा येईल, धुवून धुवून ते पातळ होतील पण ते फाटणार नाहीत अजिबात किंवा गोळेसुद्धा येणार नाहीत. जे कोणी सुकन्या ब्रँडचे गाऊन घालत असेल ना त्यांना माहिती आहे. एकदाच पैसे जास्त जातात पण खरंच खूप सुंदर आहे. मी नेहमी हेच गाऊन वापरते आणि हे मी आता वाशीला घेतले होते, तर म्हटलं चला तुम्हालासुद्धा दाखवूयात. आणि मम्मीला ना मी इथे माझे सगळे जे ब्लाऊज आहेत माझे जुने ते सगळे मी शिलाई काढण्यासाठी दिलेले आहे, कारण की हेच काम मला खूप कंटाळवाणं वाटतं. आणि आई, आपल्या आया कशा असतात की ते जे काही असं काम असेल निसाय निसायचं, निवडायचं, काही शिलाई काढायची, त्यांना छान जमतं. त्यांना म्हणजे याचं कंटाळा येत नाही या कामामध्ये आणि मला ना खूप कंटाळा येतो या कामांचा. तर ना खूप दिवस झाले शिलाई काढायची पडली होती. मम्मीला म्हटलं मम्मी देतेस का काढून? ती म्हटली काढून ठेव, मी सगळ्या ब्लाउजांची शिलाई काढून ठेवते तुझ्या. काय झालं आहे सध्या ना माझी तब्येत झालेली आहे ना, त्यामुळे मला एकही ब्लाऊज बसत नाही आहे आणि जो ब्लाऊज बसतो ना तोच मी सारखा सारखा वापरते. म्हणून मग मम्मीने माझ्या सगळ्या ब्लाउजांच्या शिलाया काढून दिलेल्या आहेत. आणि इथे ना मी मम्मीकडनं पानाचं मुखवास बनवून घेते. ही आहेत नागिनीची पानं. गावाला मी व्हिडिओमध्ये दाखवलं होतं आणि खाल्लंसुद्धा होतं, खूप आवडलं होतं मला. तर मम्मीला म्हटलं तू आली तर बनवून दे. तर सामान आम्ही येताना पनवेल, आज पनवेलला गेलो होतो, तर पनवेलवरनं येताना सामान मी घेऊन आले. आणि इथे गुलकंद मी डीमार्टमधून घेऊन आली होती, तर तो घेतला. इथे बारीक जी लखनवी बडीशॉप येते, एक नॉर्मल बडीशॉप येते आणि एक लखनवी येते. लखनवी जी असते ती खूप बारीक असते, तर इथे मी ती घेतलेली आहे. नॉर्मल घेतली, तुम्हाला नाही भेटली लखनवी तर नॉर्मल घेतली तरी चालेल. त्याच्यानंतर इथे थोडीशी कत्री सुपारी, ही पण पूर्णपणे ऑप्शनल आहे, मला आवडते म्हणून मी अगदी थोडीशी टाकणार आहे, जास्त नाही टाकणार. त्याच्यानंतर धनाडाळ घेतली आहे, टुटी फ्रुटी घेतलेली आहे आणि गोड बडीशॉप घेतली आहे. नागिनीची पानं आईने स्वच्छ धुवून घेतलेली आहेत आणि पुसून घेतली. थोडासा चुना आणि कात घेतलेला आहे. हे सगळं सामान आम्हाला जिथे पानाचं सामान मिळतं होलसेलनी, तर ते पनवेलला आहे, तर तिथून आम्ही घेऊन आलो होतो. त्याच्यानंतर इथे ही जी नागिनीची पानं आहेत ना, हे जे जे पुढचं देठ असतं आणि मागचं थोडंसं असतं ते कट करून घ्यायचं. आणि मम्मी जसं दाखवते तुम्हाला आता तसं ह्याला कट करायचं आणि एकदम परत त्यांचे बारीक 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 तुक तुकडे करायचे, कारण की ह्याला सगळं आपल्याला मिक्स करायचं आहे त्यामुळे. आणि म्हणजे जसं आपण जे गोड पान खातो ना, पुन्हा मसाला गोड पान खातो, तर त्याच सगळ्या सामग्री एकत्र करून याचं मिक्स असं मिक्सचर बनवतात आणि ते डबा भरून आपण जर फ्रीजमध्ये ठेवलं ना तर ते छान स्टोअर करता येतं आणि आपल्याला जेव्हा पाहिजे तेव्हा खाता येतं. तर तेच सगळं आहे. आणि आता हे जी पानं आहेत ना ती अशी छोटी छोटी कट करून घेणार आहे मम्मी सगळी पानं.
तर तीच रेसिपी मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. गावी म्हटलं होतं मी, तर मम्मीला म्हटलं मला बनवून दे आणि म्हटलं तुमच्यासोबतसुद्धा शेअर करूया. तर आता इथे मी डेसिकेटेड कोकोनट पण घेतलेलं आहे थोडं, म्हणजे जे आपलं सुकं खोबरं असतं त्याचा चुरा. घरातलं सुकं खोबरं वापरलं ना तर ते खऊट होईल किंवा मग त्याचा वास येईल, ह्याला आपल्याला स्टोअर करून ठेवायचं, त्यामुळे ते न वापरता इथे मी डेसिकेटेड कोकोनटचा वापर केला आहे. त्याच्यानंतर इथे अगदी छोट्याशा अमाऊंटमध्ये चुना घेतलेला आहे, अगदी एक छोटीशी गोळी म्हणू शकता तुम्ही, ते घेतलं आहे. तर त्याच्यामध्ये आता थोडासा मम्मी कात टाकणार आहे आणि चुनासुद्धा शरीरासाठी चांगला आहे प्रमाणात खाल्ला तर. चुन्यामध्ये भरपूर कॅल्शियम असतं, ज्यांची हाईट वाढत नाही त्यांनी रोज अगदी छोटंसं एकदम थोडासा चुना हा दह्यामध्ये किंवा जेवणामध्ये मिक्स करून खावा, म्हणजे हाईट वाढते असं सुद्धा म्हणतात. कोणतीही गोष्ट ही अति प्रमाणात तिचं जर सेवन केलं तर ती नुकसान करते, पण जर ती प्रमाणात खाल्ली ना तर मग ती शरीराला फायदे करते. अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत. तर इथे अगदी थोडासा चुना घेतलेला आहे. त्याच्यानंतर मम्मीने त्याच्यावर कात ॲड केला आहे, पावडर कात येतो तो ॲड केलेला आहे थोडासा. आणि एक एक करून आता ह्याच्यामध्ये ज्या वस्तू आपण दाखवल्या होत्या मी त्या सगळ्या ॲड करायच्या. चुना आणि कात थोडंसं पाणी टाकून मिक्स करून घ्यायचा, आधीच करायचा म्हणजे तो सगळ्या पानाला लागेल, वरतून ॲड नाही करू शकत आपण, म्हणून आधीच करायचा तो. त्याच्यानंतर ही जी कापलेली पानं आहेत ती ॲड केलेली आहेत आणि पानं आणल्यानंतर स्वच्छ धुवून ती सुकवून घ्यायची, म्हणजे त्याच्यामध्ये पाण्याचा अंश नाही राहिला पाहिजे अजिबात. तर आता हे सगळं पहिला चुना आणि कात पाण्याला लावून घेणार आहे मम्मी, छान मिक्स करून घेणार आहे. आणि मग त्याच्यामध्ये त्याच्यानंतर त्याच्यामध्ये धनाडाळ, बडीशॉप, गुलकंद, कत्री सुपारी जे काय आहे ते सगळं छान मिक्स करून घेणार आहे. आणि सगळ्या वस्तू इथे मिक्स करून झालेल्या आहे. गुलकंदपासून सगळ्या छान अगदी हाताने मिक्स करून घ्यायचं, म्हणजे ते एकजीव होईल. एअरटाईट डब्यामध्ये भरून याला फ्रीजमध्ये ठेवायचं, बाहेर ठेवायचं नाही. आणि जसा पानाचा मसाला रेडी होतो तसं हे छान रेडी झालेलं आहे. जेवल्यानंतर तुम्ही याला एक एक चमचा खाऊ शकता. तर मम्मी गावी पोहोचलेली आहे आणि हा व्हिडिओ मी मम्मी गेल्यानंतर जवळजवळ चार ते पाच दिवसांनी करते. माझी तब्येत बिघडली होती, आता मग थोडंसं चेहऱ्यावर सूज वगैरे आहे, सर्दी झाली आहे मला खूप, त्यामुळे मग मी व्हिडिओ वगैरे काहीच शूट नाही केले आणि जे करून ठेवले होते तेच एडिटिंग करायचे बाकी होते. मम्मी जेव्हा होती तेव्हा मी आता बघितलं तुम्ही व्हिडिओमध्ये, ते व्हिडिओ मी करून ठेवलेले होते. तर तब्येत बरोबर नव्हती म्हणून मग मी एडिटिंग पण नाही केली आणि म्हटलं चला ह्याची एडिटिंग करू करून हा तरी व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचूयात.
आणि बरोबर मम्मी गेली आणि मग मी लगेच दुसऱ्या दिवशी आजारी पडली. मम्मी असताना पडली असती तर आराम तरी मिळाला असता. मम्मी गेली आणि आजारी पडली असं झालं. चला असो. तर ह्या व्हिडिओची एडिटिंग बाकी होती, तर म्हटलं आज करून टाकूया. चला ह्या व्हिडिओचा मी एंड करते आणि जसं जसं वेळ मिळेल, विषय मिळेल व्हिडिओ करण्यासाठी, तसे मी नक्कीच व्हिडिओ करत जाईन. आता सहसा एवढं मन होत नाही आहे माझं व्हिडिओ करण्यासाठी, कारण की व्ह्यूजच येत नाही आहे त्यामुळे. पण बघू अजून इम्प्रूव्हमेंट, म्हणजे सर्च करत राहते मी काही ना काही. तर चला, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडला तर लाईक नक्की करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला पुन्हा भेटूया आपण, तोपर्यंत बाय बाय.